मराठा आरक्षण आंदोलनकर्त्यांना कोर्टाने रस्ते मोकळे करण्याचे आदेश दिल्यानंतर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आक्रमक झाले. त्यांनी तातडीने एक स्टेटमेंट देत आंदोलनकर्त्यांना इशारा दिलाय. जे आझाद मैदानात आहेत तेच आंदोलनकर्ते समजले जातील, बाकीच्यांवर आम्ही कारवाई करू. त्याचप्रमाणे काल रात्रीतून 4 ते 5 गुन्हे नोंद झाले. एकीकडे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री असलेले fadnvis काल पुण्यात होते. पुण्यात त्यांच्या अनेक मंडळांना भेटीगाठी होत्या, परंतु त्यांनी पुण्याचा दौरा अर्धवट सोडून थेट नागपूर गाठले. आता ते नागपुरात 2 दिवस मुक्कामी असणार आहेत. त्यामुळे मुंबईतील आंदोलनाचे काय? त्या आंदोलनाकडे देवेंद्र fadnvis यांनी सपशेल पाठ फिरवल्याचीच दिसते. जरांगे पाटील जेव्हापासून मुंबईत उपोषणाला बसले तेव्हापासून त्यांच्यासोबत सरकारमधील एकही मंत्री चर्चा करायला आला नाही. जी चर्चा झाली ती माजी न्यायाधीश शिंदे यांच्याशीच. मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील हे देखील जरांगे पाटलांसोबत चर्चा करायला आले नाहीत. त्यामुळे हे आंदोलन जास्तीत जास्त लांबवण्यात न्यायचे. त्यात कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार नव्याने आंदोलकांना मुंबईत येऊ द्यायचे नाही, जेणेकरून मुंबई बाहेरून येणारी रसद बंद होऊन आंदोलकांचे हाल होतील आणि मग संतापाच्या भरात आंदोलकांच्या हातून काहीतरी विपरीत घडेल. त्यानंतर आंदोलन सहज मोडून काढता येईल असे सरकारला वाटते. मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी तर आधीच आपले इरादे स्पष्ट केले. आंदोलकांशी चर्चा इथेच करा, आत्ताच करा, माईकमध्येच चर्चा करा, अशी कुठे चर्चा होत असते का असे म्हणून चर्चेला जाणार नसल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे fadnvis आंदोलन मोडून काढण्यासाठी वेगवेगळे डाव टाकतायत का याविषयी तर्कवितर्क लावले जात आहेत. जरांगे पाटलाचे आंदोलन कोर्टाने दिलेल्या आदेशानंतर उद्भवलेली परिस्थिती, फडणवीसांनी गाठलेलं नागपूर आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी मराठा आंदोलनाला दिलेला इशारा, एकनाथ शिंदे आणि त्यांचे सगळे मंत्री या आंदोलनापासून का दूर सरकलेत हेच राजकारण आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. कालचा दिवस manoj jarange पाटलांसाठी तसा चांगला दिवस म्हणावा लागेल. कोर्टाने जरांगे पाटलांचा उपोषण आंदोलकांचा हक्क अबाधित ठेवत त्यांच्या आंदोलकांना रस्त्यावरच्या गाड्या काढण्याचे आदेश दिलेत. शिवाय त्यांना शासनाने पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून द्यावी असे देखील निर्देश दिलेत. त्यानुसार आंदोलकांनी रस्ते मोकळे करायला सुरुवात केली. मंगळवारी सकाळी आंदोलनकर्त्यांनी सर्व रस्ते मोकळे केले, त्यामुळे मुंबई सुरळीत झाली. पण आंदोलक अजूनही मागे हटले नाही. हायकोर्टाने 5,000ची मर्यादा घालून दिली असली तरी सरकारला आंदोलक मोजणे शक्य नाही. दुसरी गोष्ट, कोर्टाने देखील सांगितले की नव्याने आंदोलकांना मुंबईत येऊ देऊ नका. पण आता प्रश्न असा आहे की मुंबईत येणारे आंदोलकच आहेत हे सरकारने ओळखायचे कसे? आंदोलक सामान्य वेशात आले तर पोलीस त्यांना रोखणार आहेत का? फक्त खाण्यापिण्याचे सामान घेऊन येणारी मोठी वाहने पोलीस चेक करून अडवू शकतात.
पण सरकारने असे केले तर मुंबईतील अनेक अज्ञात हात मराठा आंदोलकांच्या मदतीसाठी पुढे येऊ शकतात. त्यामुळे हाल करून आंदोलन संपवता येईल असे सरकारला वाटत असले तरी त्यात सरकारला यश येईल याची शक्यता नाही. सोमवारी कोर्टाने निकाल देत असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काल पुण्याच्या दौऱ्यावर होते. पण या दौऱ्यात काहीतरी गडबड घोटाळा होऊ शकतो अशी गुप्त माहिती गृह विभागाला मिळाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तातडीने दौरा आवरला आणि ते लगेचच पुण्याहून नागपूरला पोहोचले. ते 2 दिवस नागपुरात थांबणार आहेत. म्हणजेच पुढचे 2 दिवस फडणवीस हे जरांगे पाटलांसोबत चर्चा करणार नाहीत असंच यातून फडणवीसांनी सूचित केलंय. पण हे करीत असताना त्यांनी आंदोलन हाताळण्याची जबाबदारी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर टाकल्याचे दिसते. सध्या विखे पाटील हेच उपसमितीचे अध्यक्ष म्हणून आरक्षण प्रश्नावर चर्चा करतायत. पण त्यांनी मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखले देता येणार नाहीत असे सांगून आपली भूमिका स्पष्ट केली. त्यामुळे आरक्षणात पुढे काय होणार हाच पेच आहे. यावेळी आंदोलनात एक खास गोष्ट बघायला मिळतेय, ती म्हणजे आंदोलकांसोबत एकही मंत्री सध्या नाही. शिवाय जे काही आमदार खासदार सत्ता पक्षाकडून आंदोलनात दिसत होते ते देखील 2 दिवसापासून तिकडे फिरकले नाहीत. यापूर्वीच्या प्रत्येक आंदोलनात मनोज जरांगे पाटलांसोबत वाटाघाटी करायला एकनाथ शिंदे यांचे आमदार, खासदार आणि मंत्री असायचे. परंतु अमित शहा मुंबईत येऊन गेल्यानंतर एकनाथ शिंदे 2 पावले मागे सरकलेत, तर देवेंद्र फडणवीस ऍक्शन मोडवर असल्याचे दिसतंय. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या प्रश्नात एकनाथ शिंदे यांच्याकडून उघडलेली आघाडी बंद करा असे संदेश अमित शहाकडून शिंदे यांना मिळाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. एकूणच शिंदेंनी 2 पावले मागे घेतल्याने फडणवीस यांची सरशी झाल्याचे बोलले जाते, तर जरांगे यांच्या आंदोलनाची ताकद कमी झाल्याचे सांगितले जाते. पण मंगळवारी सकाळी जरांगे पाटलांनी पुन्हा सरकारला इशारा देत सांगितले की तुम्ही कितीही नाकेबंदी केली तरी आमचे मराठे कुणीकडून येतील हे तुम्हाला सांगता यायचे नाही. तुम्हाला मराठे आलेत की मुंबईकरच आहे हे देखील कळायचे नाही. शनिवारपासून गावाकडची धोत्र येणार आहेत, ते तर कुणाचंच ऐकत नाही असे म्हणून जरांगे पाटलांनी पुढचं आंदोलन कसं असणार आहे याचे संकेत दिले. पण दुसरीकडे सरकारने जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्या मान्य न करता हैदराबाद गॅजेट लागू करून मराठवाड्यापुरता प्रश्न सोडवता येईल का यावर अभ्यास सुरू केलाय. बाकी आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे मुख्यमंत्र्यांनी पाठ फिरवली का? सरकारच्या वागण्यामुळे आंदोलकांची कोंडी होते का? सरकारच्या या प्लॅनिंगला मनोज जरांगे पुरून उरतील असे तुम्हाला वाटते का? विखे पाटील मराठा समाजाचे आंदोलन हाताळण्यासाठी सक्षम आहेत का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.